प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज हवामान अंदाज वर्तवला आहे, जो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी काहीसा दिलासादायक तर काही ठिकाणी नुकसानदायक देखील ठरू शकतो. त्यांच्या मते सध्या राज्यात काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे तर काही ठिकाणी खूप कमी पाऊस झाला आहे. पावसाचा जोर ओसरणार. या पार्श्वभूमीवर त्यांनी म्हटले आहे की साधारणपणे वीस जून दोन हजार पंचवीस नंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरण्यास सुरुवात होईल. म्हणजे राज्यात बऱ्याच ठिकाणी खूप जास्त पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना पेरणी करणे शक्य झाले नाही. पेरणीसाठी शेवटची संधी. पुढे त्यांनी सांगितले की ज्या शेतकऱ्यांची पेरणी अजून बाकी आहे अशा शेतकऱ्यांसाठी जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस अपेक्षित आहे. साधारणपणे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस नंतर म्हणजेच जूनच्या शेवटच्या आठवड्यात हा पाऊस येईल आणि या काळात राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी पेरण्या पूर्ण करून घेणे आवश्यक आहे. हलका पाऊस सुरू राहील. त्यांनी असेही म्हटले आहे की यानंतर पावसाचा जोर कमी होईल, परंतु अनेक ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस पडत राहील. मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात होणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. वीस जूनपर्यंत सरी स्वरूपात पाऊस. वीस जूनपर्यंत मात्र राज्यात पाऊस भाग बदलत आणि सरी स्वरूपात कोसळेल असेही त्यांनी नमूद केले. जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून ते जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सर्वदूर आणि जोरदार पाऊस पडेल असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे.